तिसरी पंचवार्षिक योजना 1961 ते 1966 ही कृषी आणि उद्योग या दोन्हींना समान महत्त्व देणारी योजना होती. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट स्वयंपूर्णता आणि स्वावलंबन प्राप्त करणे हे होते. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये. कृषी आणि उद्योग या योजनेत कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले, जेणेकरून अन्नधान्याच्या उत्पादनात स्वयंपूर्णता साधता येईल. त्याचबरोबर पोलाद, सिमेंट आणि रासायनिक उद्योगांसारख्या मूलभूत उद्योगांचाही विकास करण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ. प्रतिवर्षी राष्ट्रीय उत्पन्नात 5%पेक्षा जास्त वाढ साध्य करण्याचे उद्दिष्ट होते. रोजगार निर्मिती. देशातील मानवी संसाधनांचा पूर्ण वापर करून रोजगाराच्या संधी वाढवणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. शिक्षणाचा प्रसार. प्राथमिक शिक्षणाचा सार्वत्रिक प्रसार करणे आणि शिक्षण व कौशल्य विकासाद्वारे सबलीकरण करणे हेही एक उद्दिष्ट होते. योजनेची अपयश आणि कारणे. ही योजना अनेक कारणांमुळे अपयशी ठरली, ज्यामुळे अपेक्षित वाढ साध्य झाली नाही. 1962चे भारत चीन युद्ध. या युद्धामुळे संरक्षण क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागला, ज्यामुळे विकास कामांसाठी निधी कमी पडला. 1965चे भारत पाकिस्तान युद्ध. या युद्धामुळेही अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम झाला. 1965चा भीषण दुष्काळ. यामुळे कृषी उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटले आणि अन्नधान्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. या सर्व कारणांमुळे तिसरी पंचवार्षिक योजना आपल्या उद्दिष्टांपासून दूर राहिली आणि योजनेच्या अपेक्षित वाढीचा दर 5.6% असताना प्रत्यक्षात केवळ 2.8% इतकीच वाढ झाली. या अपयशानंतर 1966 ते 1969 या काळात योजना सुट्टी, प्लॅन हॉलिडे जाहीर करण्यात आली.